इकडं आमचा बबलू बघा ऊन घेतोय. एक इथं झोपलंय आणि बबलू कोवळं ऊन घेतोय सकाळचं. सकाळ सकाळ शुभ सकाळ. पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर आरजीसोबत सगळ्यांचं स्वागत आहे. खूप दिवसांनीच स्वागत करतोय आणि मंडळी भरपूर दिवसांनी हा छोटासा व्हिडिओ येतोय. गावी आहे आणि सकाळचं वातावरण बघा. वाजलेत आता साडेदहा. पाच सहा दिवस जोरदार पाऊस सुरू होता आणि आता ऊन पडले. खूप दिवसांनी व्हिडिओ टाकतोय. सकाळचं वातावरण मागासं झालंय, ऊन पडलंय. मग पावसाचं काय सांगू शकत नाही, पाऊस कधी पण येते. मस्तपैकी ऊन पडलंय. इकडे ही पानवल आहे, खायची पानं. आणि इकडं अलुवाड्याची पानं. ही खोपटी आहे. तर मंडळी बरेच दिवस झाले आपल्या चॅनलवरती इंस्टावरती कोणतीच व्हिडिओ नव्हती, तर आज छोटासा व्हिडिओ अपलोड करतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि घर बसल्या कोकण दर्शन करा कोकणकर आरजीसोबत. आणि असेच लवकरच व्हिडिओ येत राहतील. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.